दरम्यान गायकवाडांवरील हल्ल्याच्या निषेधार्थ अक्कलकोट बंदची हाक देण्यात आली आहे. संभाजी ब्रिगेड, मराठा संघटनांकडून बंदची हाक देण्यात आली आहे. सकाळच्या सत्रात व्यापाऱ्यांचा बंदला उत्स्फूर्त प्रतिसाद पाहायला मिळाला. दीपक काटे आणि त्याच्या सहकाऱ्यावर मोका लावण्याची मागणी करण्यात आली आहे.
संभाजी ब्रिगेडचे प्रदेशाध्यक्ष प्रवीण गायकवाड यांच्यावर अक्कलकोट येथे शाईफेक हल्ला झाला होता. त्याच पार्श्वभूमीवर मराठा समाजामध्ये जी आहे ती संतापाची लाट होती. ठिकठिकाणी जे आहे आंदोलने आणि मोर्चा काढून जे आहे निषेध व्यक्त केला जात होता. त्याच पार्श्वभूमीवर आज सोलापुरातील अक्कलकोट येथे जे आहे ते अक्कलकोट बंदची हाक देण्यात आलेली आहे. आपण माझ्या पाठीमागे पाहू शकता, ही अक्कलकोटची जी आहे मुख्य बाजारपेठ आहे. येथील सर्व जे आहे ते दुकाने आपल्याला बंद पाहायला मिळत आहेत. अक्कलकोटमध्ये जे आहे ते कडकडीत बंद जो आहे तो दिसत आहे. येथील व्यापारी असतील, नागरिक असतील, यांनी या बंदला जो आहे तो उत्स्फूर्त प्रतिसाद दिलेला आहे. 100% बंद जो आहे तो आपणास पाहायला मिळत आहे. प्रवीण गायकवाडवर झालेल्या शाहीफेक हल्ल्यानंतर कुठेतरी मराठा समाजामध्ये तीव्र भावना आहेत. त्याच पार्श्वभूमीवर अक्कलकोट बंदची हाक देण्यात आली होती आणि त्याच पद्धतीने जे आहे ते व्यापारी असतील, नागरिक असतील यांनी या बंदमध्ये सहभागी होत या बंदला जो आहे तो 100% प्रतिसाद दिलेला आहे. आपण पाहू शकता दृश्याच्या माध्यमातून प्रवीण गायकवाड यांच्यावर झालेल्या हल्ल्याच्या निषेधात सोलापूर जिल्ह्यातील जे मराठा समाजाच्या संघटना असतील, संपूर्ण सकल मराठा समाज असेल, तसेच अक्कलकोटचे जन्मेजय राजे भोसले असतील यांनी या बंदला जो आहे तो पाठिंबा दिलेला आहे. त्यामुळं हा बंद कुठेतरी यशस्वी होत असल्याचं आपल्याला चित्र पाहायला मिळत आहे. रवी ढोबळे, Jai Maharashtra news, Solapur.